रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद् भगवद्गीता सांख्ययोग अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 52. अर्जुनाचा जो काही अर्जुनाच्या मनामध्ये निर्माण झालेला मोह, त्या मोहाचं निवारण करण्यासाठीचा प्रयत्न भगवान कृष्ण परमात्म्याचा. आणि भगवान कृष्ण अर्जुनाला बोलतायत, यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गंतासि निर्वेदम श्रोतव्यस्य श्रुतस्य च. अर्जुना, जेव्हा तुझी बुद्धी असणारी मोहरूप मोहाच्या मळामध्ये मळून गेलेली असेल, अतिक्रमण ज्यावेळेस झालेले असेल त्याच्यावरती मोहाचं बुद्धीवर, तेव्हा तू पूर्वी ऐकलेलं आणि पुढे जे काही तुला ऐकायचं आहे या दोन्ही गोष्टीविषयी तू काय होशील? विरक्त होशील. बघा ना, ज्या वेळेस बुद्धीवर मोहरूप मोहाचं अतिक्रमण ज्यावेळेस होतं ना, तेव्हा माणसाला काही समजत नाही. आणि तेव्हा काय होईल, तू पूर्वी ऐकलेलं व पुढे जे काही ऐकायचं आहे त्या गोष्टीविषयी तू विरक्त होशील. ज्ञानोबाराय याच्यासाठी तीनच ओव्या ज्ञानोबारायांनी खर्च केलेले आहे. ज्ञानोबाराय सुंदर सांगतायत, काय बोलतात, तू ऐसा ते होसी जै मोहाते यया सांडिसी, आणि वैराग्य मानसी संचरेल, मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान, तेने निचाडे होईल मन अपैसे तुझे. ते थानिक काही जाणावे का मागिला ते स्मरावे, हे अर्जुना आघवे पारुशेल.
बघा ना, भगवंताला हेच सांगायचंय की तुझ्या जे बुद्धीवर मोहाचा जो मळ साचलेला आहे तो मळ काढून टाक, ताबडतोब काढून टाक. आणि जेणेकरून हे ज्यावेळेस निघून जाईल त्यावेळेस मग तुझी बुद्धी जी आहे ती मुक्त विचार करण्यासाठी मोकळी होईल आणि मग तुला योग्य काय आणि अयोग्य काय याचा बोध होईल. अशा प्रकारचा त्या ठिकाणी भगवान कृष्ण परमात्मा असणारे अर्जुनाला कुरुक्षेत्रावर मार्गदर्शन करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.